कशा पद्धतीचं शिगमोत्सव सगळ्यां तुमका शिगम्याची खूप खूप शुभेच्छा आज आमच्या पेडण्या शिगमोत्सव आयसून आमचं स्टार्ट जाता आमच्या चोवीस आणि पंचवीस दोन दोन दीस आज आम्ही रवळनाथात तसेच आमच्या भगवतीक आय दोन्ही देवाकडे शिगमो उत्सव कमिटी सगळे जण मेळून आज सगळे आमचे पेडण्याची सगळी आमच्या कमिटी तसेच आमच्या सरपंच त्या कौन्सलर तसेच चेॅरमॅन चॅरपर्सन तसेच आमच्या सगळे पेडणेचे सगळे म्हणजे आमचे घडाडीचे कार्यकर्ते आज सगळ्याच्या सपोर्टान या आधारान आज आम्हाला गोवमेंटान टुरिझम आज बऱ्यान बरं हंगर आज तिसरे तिसऱ्या वर्षी आयजाने आम्हाला बऱ्यान बरं उत्सव पेडण्यान पेडण्या बरं हे चेंजीस हेल्ले असा आणि त्या एव्हि इयर न्यू खरी गोय हे जायना तसे प्रोग्राम पेडण्यान हाडटात त्यानं आयज आम्ही सगळ्यान बऱ्यान बरं प्रोग्राम हाडलला लास्ट इयर आम्ही चला हवा द्या ह प्रोग्राम हाडलला ह्या वर्षा आम्ही आमच्या शिवसे जात्रा आयज जा, तोय प्रोग्राम आय आशी आय कॉम्पिटिशन असा जे आरगी आमची पेडण्याची ती सगळी ॲक्टिव्ह भगी आमची सदांच म्हणतात की पेडण्या म्हणजे आमची कलाकारांची खाण ती आयज आमकां हांगासर पेडण्या दिसून येता असे खूप पार्टिसिपेट आयज जाल्ले आसा भुरगे तसे आयज खूप उमेद दिसता की ही आयज आमच्या पेडण्याची कितें तरी हे चेंजीस घडत असा आणि अशेच चेंजीस घडत रावतले आणि माझा सपोर्ट सा असत असं आमच्या पेडण्याक लागून किती तरी चेंज घडवचे असे म्हणून आणि आयज जो उत्सव जो दोन दिवसांचा दोन्ही जगान आज भगवती दोन्ही नान दौलेला असा त्यांच्या बऱ्यान बरं प्रोग्राम घडवून दिवचं आणि बरं आशीर्वाद दिवस भाई आता फाल्या चित्ररथ स्पर्धा असते चित्ररथ स्पर्धा जर जितली लेट जाता तितली माझी ती लेट सोपतली पणजे अशी झाल्या की तेरा वरां चली चित्ररथ सातांक सुकली नो माझं हे असं चित्ररथ असा पण ते जाता तिले बेगीन करत ताशे असा पण ते मागीर म्हणजे जाता इथले फास्ट आम्ही हे करपाक जाता त फास्ट म्हणजे जाता तितल्या बेगीन हे आमचे सगळे काबार सोपवचे असे आम्ही विचार केला असा आणि तसेच आम्ही ते दिवसाची मिटिंग दौरलेली आमच्या सगळे ऑफिसर्स आमच्या पोलीस म्हणा ट्राफिक बघीच्या फायर ब्रिगेड सगळे कलेक्ट लास्ट इयर इतला टाइम टाईम जस लास्ट इयरचे पासून या वर्षात तसंच जातले मला दिसता आणि ते करून घेतलो थँक्यू थँक्यू